महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चामध्ये सूर्यवंशी कुटुंब त्याचबरोबर देशमुख कुटुंब सहभागी झाले. आपल्यासोबत आपण बघू शकतो या ठिकाणी जे काही सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांचं कुटुंब यामध्ये सहभागी झालंय. विनवणी पायाने आता सगळे कुटुंब या ठिकाणी चालताना पाहायला मिळतंय. आपल्यासोबत संतोष देशमुख यांच्या भाऊ आहेत. काय सांगाल, या जनआक्रोश मोर्चामध्ये तुम्ही सगळं कुटुंबासह सहभागी झाला?
ज्या सामान्य जनतेच्या 18 पगड जातीच्या ज्या भावना आहेत, जे देशमुख कुटुंबियासोबत ते पहिल्या दिवसापासून आहेत न्यायाच्या भूमिकेत, तर न्याय मागण्यासाठीचे ही जे मोर्चे आहेत त्या न्यायाच्या मोर्चामध्ये आम्ही सहभागी होऊन सगळ्यांना आवाहन केलं की हे सगळे मोर्चे शांततेत पार पाडावेत आणि आपल्याला जो न्याय मिळणार आहे त्याची अपेक्षा ठेवून किंवा त्याचे पाठपुरावे करून आमच्यासोबत सदैव जोपर्यंत आरोपीला फाशी नाही होत तोपर्यंत सोबत राहावं असं आम्ही आवाहन केलं.
नक्कीच. मात्र आता जी काही सध्या प्रक्रिया सुरू आहे, पोलीस जी कारवाई करते त्यावरती तुम्ही समाधानी आहेत का आणि पोलीस तुम्हाला याची माहिती देत आहे का?
माहिती पण देत आहेत आणि तपास पण योग्य दिशेने चालू आहे. फक्त आमची एक विनंती आहे SIT अधिकारी जे आहेत, SITचे पथक प्रमुख तेली साहेब आणि CIDचे SP साहेब सचिन पाटील साहेब किंवा पोलीस यंत्रणेमधले, त्या सगळ्यांना आम्ही विनंती केली आहे गावकऱ्यांना की निपक्षपातीपणे तपास होऊन आरोपीला फाशी दिली पाहिजे आणि ते त्यांनी तसं तपास यंत्रणा आहे ती त्या दिशेने वाटचाल करत आहे.
आता जे काही पालकमंत्री पदाचा जो मुद्दा होता की धनंजय मुंडे पालकमंत्री झाले नाही पाहिजे, आता सध्या अजित पवार पालकमंत्री झाले तर ही जी काही गुन्हेगारी ज्यासाठी तुम्ही पालकमंत्री पद मिळू नये धनंजय मुंडेंना असं म्हणत होता, तर असं वाटतंय का आता हे पालकमंत्री पद अजित पवारांनी मिळाल्यामुळे गुन्हेगारी कुठेतरी वचक बसेल याला?
वचक बसलीच पाहिजे, त्याच्याशिवाय मग बदल करण्यात तरी काय अर्थ आहे. सगळ्या गोष्टीला ही वचक बसली पाहिजे आणि ज्या ती त्यावेळेस सगळ्या यंत्रणा काय काम करतायत, योग्य वेळेला काम करतायत का, ह्याची सगळी तपासणी झाली पाहिजे आणि आम्हाला सगळ्यात अगोदर ह्या घटना जी घडलेली आहे याचा न्याय पहिले दिला पाहिजे आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत न्याय मिळाला पाहिजे असं म्हणतात. त्यांची मुलगी आहे संतोष देशमुख यांची. ताई, तू विनवणी पायाने यामध्ये सहभागी झाली आहे. काय नेमक्या मागण्या आहेत?
आम्ही न्याय मागतोय आणि जे आज तुम्ही म्हणताय आम्ही चप्पल नाही घातली, सर्वांनी एक विचार केला पाहिजे, माझ्या वडिलांची तर हत्या कशी झाली आहे, त्यांना तर किती वेदना झाल्या असतील. आज आम्ही फक्त अनवाणी पायाने चालतोय आणि न्याय मागतोय, तर आमची एकच भूमिका आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
तुमची जी मागणी होती की मोका लागला पाहिजे ती झाली आणि त्यानंतर आता जे काही धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद मिळू नये अशी मागणी होती, आता पालकमंत्रीपद हे अजित पवारांना मिळालंय, तर बीडची जी काही गुन्हेगारी ती कमी होईल असं वाटतं?
म्हणजे असं वाटतंय की आमचा विश्वास तर सर्वांवर आहे आणि हे पालकमंत्री म्हणजे जे कुटुंब असतं, ते जिल्हा म्हणजे तो त्यांचं कुटुंब असतं आणि कुटुंबाला न्याय मिळवून देणं हे त्यांची प्रक्रिया आहे आणि त्यांनी ती लवकरात लवकर करून आम्हाला न्याय हा मिळवून दिला पाहिजे.
सध्या जी काही प्रक्रिया करते का सरकार, कारवाई करते, त्यावरती तू समाधानी आहेस का? माहिती देत आहे का तुम्हाला सरकार?
माहिती मिळते आणि समाधान म्हणजे ज्यावेळेस आम्हाला न्याय मिळेल तिथं कुठेतरी आम्हाला तिळभर समाधान मिळणार आहे, पण जी न्यायाची प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर व्हावी एवढंच वाटतं.
सध्या एक आरोपी अद्यापही फरार आहे. सरकार म्हणतं की त्यांना आम्ही सोडणार नाही, तर अद्यापही आरोपी अटक झालेला नाही.
जो एक आरोपी आहे त्याला पण लवकरात लवकर अटक करावं आणि CDR नुसार जे कोणी निघतील किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना पण यामध्ये कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
नक्कीच कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी त्यांच्या मुलीने केली आहे. आपल्यासोबत त्यांचा मुलगा देखील आहे. दादा, मला सांग, आज 40 दिवस झाले, ही जी काही सगळी प्रक्रिया सुरू होतीये, सरकार कारवाई करतंय असं वाटतंय?
हो, त्यांनी इतके पकडले आहेत तर ते काम करत असतील.
मात्र आज आता एक आरोपी अद्यापही अटक व्हायचा बाकी आहे.
त्यालाही लवकरात लवकर अटक करून आम्हाला न्याय द्या.
नक्कीच जो काय एक आरोपी अटक व्हायचा बाकी आहे त्याला अटक करून आम्हाला न्याय दिला पाहिजे आणि सध्या जी काही प्रक्रिया सुरू आहे त्यावरती समाधान देशमुख कुटुंबियांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे आता ह्या जन आक्रोश मोर्चामध्ये हे सगळे कुटुंबीय नेमकं काय बोलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर. चल दे ना.
मोर्चात.